घरच्यांची परवानगी मिळत नाही हे बघितल्यावरती त्या एकट्याच मुंबईला पळून गेल्या. 1964 मध्ये येवला तालुक्यातील एका खेडेगावात तमाशाचा फड सुरू असतानाच अचानक tukaram khedkar यांची तब्येत बिघडली. त्यांना पुढच्या उपचारासाठी पुण्याला नेत असतानाच खेडकरांचं निधन झालं. 1969 मध्ये कांताबाई सातारकरसह मास्टर रघुवीर खेडकर लोकनाट्य तमाशा मंडळ या नावाने स्वतःचा तमाशा फड सुरू केला. तमाशा फड बंद पडतो काय अशी परिस्थिती निर्माण झाली. सोबत 2-3 कलाकार घेऊन त्या मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटल्या. ते मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेबांनी व्यक्तिगत पातळीवरती आणि सगळं संपलं. कांताबाईंची मुलगी अनिता उर्फ बेबीताई यांचं कोरोनानं निधन झालं. आपली मुलगी गेली हे कांताबाईंना माहीत पण नव्हतं. तो 4-5 दिवसांमध्येच कांताबाई सातारकर सुद्धा कोरोनामुळे हे जग सोडून गेल्या. कांताबाई यांच्या निधनानंतर त्यांचं नातू म्हणजेच उर्फ बबलू याचं सुद्धा कोरोनानं निधन झालं. 10 दिवसांमध्येच खेडकर कुटुंबातील 3 व्यक्ती जग सोडून गेल्या. दुःखालाही दुःख व्हावं अशी वेळ रघुवीर भाऊ खेडकर यांच्यावरती आली. नमस्कार मित्रांनो, दिवाळी संपली, डिसेंबर संपला, नवीन वर्ष लागलं आणि गावागावामध्ये वेध लागले गावच्या यात्रांचे. गावची यात्रा म्हटलं की प्रत्येकाच्या काळजाचा आणि जिव्हाळ्याचा विषय. यात्रा म्हटलं की तमाशा हा आलाच. तमाशा हा महाराष्ट्राचा लोकप्रिय कलाविष्कार. पूर्वीच्या काळातील मनोरंजनाचं मुख्य साधन म्हणजे तमाशा. तमाशा जर म्हटलं तर आपल्यासमोर अनेक नावं येतात. त्यात काळूबाळूचा तमाशा, दत्ता महाडिकांचा तमाशा, tukaram khedkar यांचा तमाशा यांसारख्या लोकप्रिय कलावंतांमध्ये एक नाव येतं ते म्हणजे kantabai satarkar. महाराष्ट्राच्या लोककलेची संपन्न आणि समृद्ध परंपरा पुढे नेण्यात कांताबाई सातारकरांचं भरीव योगदान आहे. मराठी लोकरंगभूमीवर त्यांनी आपल्या कर्तृत्वाची छाप सोडली. आज आपण याच वगसम्राज्ञीच्या आयुष्यातील घडामोडींवरती बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. kantabai satarkar यांचा जन्म 1939 मध्ये गुजरातमधील वडोदा जिल्ह्यातल्या टिंबा या छोट्याशा गावी दगडखाणीत काम करणाऱ्या साहेबराव व चंद्राबाई या दाम्पत्याच्या पोटी झाला. त्यांच्या कुटुंबात तमाशाचा कोणताच वारसा नव्हता. गुजरातमधून पुढे त्यांचे आई वडील त्यांच्या सातारा या मूळ गावी आले. साताऱ्याला आल्यानंतर कांताबाई आपल्या बाल सवंगड्यांसोबत खेळताना नृत्य करायच्या. साताऱ्याला विविध उत्सवाप्रसंगी मेळे व्हायचे. या मेळ्यातील नर्तिका पायात घुंगरं बांधून नृत्य करायच्या. ते कांताबाईंना मनापासून आवडायचं. मेळ्यात बघितलेल्या नृत्याची नक्कल करताना सुतळीच्या तोड्याला बांधलेल्या बाबळीच्या वाळलेल्या शेंगा घुंगरं म्हणून त्या पायात बांधायच्या. कोणत्याही गुरुविना छोट्या मित्रमैत्रिणींसमोर त्या नृत्य सादर करता करता वयाच्या 9व्या वर्षी त्यांना साताऱ्यातील नवझंकार मेळ्यात नृत्य करण्याची संधी मिळाली आणि त्यांचा कला प्रवास इथूनच सुरू झाला. काही महिन्यातच सातारा जिल्ह्यातल्या सर्जेराव अहिरवाडीकर यांच्या तमाशात त्या काम करू लागल्या. अहिरवाडीकरांच्या तमाशात काम करताना kantabai satarkar हे नाव गाजायला लागलं. इतर तमाशाफड त्यांना आपल्या तमाशात घेण्यासाठी प्रयत्न करू लागले. शिवराम व भीमराव बाबर, बाबुराव पुणेकर या तमाशात काम करताना त्यांना पुण्या मुंबईतल्या वेगवेगळ्या थिएटरमध्ये सादर होणाऱ्या तमाशाच्या फडांबद्दल माहिती मिळाली. घरच्यांची परवानगी मिळत नाही हे बघितल्यावरती त्या एकट्याच मुंबईला पळून गेल्या. मुंबईमध्ये हनुमान थिएटरमध्ये दादू इंदुरकरांच्या फडात त्या दाखल झाल्या. त्याचवेळी हनुमान थिएटरमध्ये tukaram khedkar यांचाही तमाशाचा फड होता. खेडकरांच्या तमाशाचा बाज बघितल्यावरती त्यांनी खेडकरांच्या तमाशामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. tukaram khedkar यांच्या तमाशात कलाकार म्हणून त्या काम करू लागल्या आणि काम करता करता त्यांच्यातला अस्सल कलाकार घडत गेला. खेडकर आणि कांताबाई या जोडीला अमाप लोकप्रियता मिळाली. पुढे खऱ्या आयुष्यात सुद्धा ही जोडी एक झाली. या दोघांनी लग्न केलं. रायगडाची राणी अर्थात पन्हाळगडाचा नजर कैदी, 5 तोफांची सलामी, महारथी कर्ण, हरिश्चंद्र तारामती, जय विजय, गवळ्याची रंभा अशा अनेक धार्मिक, पौराणिक, राजवाडी व सामाजिक आशय असलेल्या वगनाट्यातून ही जोडी ग्रामीण महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली. मुंबईतला गिरणी कामगार तर या जोडीचा अभिनय बघण्यासाठी पुन्हा पुन्हा हनुमान थिएटरला जाऊ लागला. कांताबाईंना अनिता, अलका, रघुवीर व मंदाराणी अशी चार अपत्य झाली. रघुवीर म्हणजेच आत्ताचे tamasha सम्राट रघुवीर भाऊ खेडकर. 1964 मध्ये येवला तालुक्यातील एका खेडेगावात तमाशाचा फड सुरू असतानाच अचानक tukaram khedkar यांची तब्येत बिघडली. त्यांना पुढच्या उपचारासाठी पुण्याला नेत असतानाच खेडकरांचं निधन झालं. tukaram khedkar गेल्यानंतर शब्दशः वनवास म्हणता येईल अशी अवस्था कांताबाईंच्या आयुष्यात आली. त्यांना पतीच्याच तमाशातून बाहेर पडावं लागलं. तमाशाच्या बोर्डावरती छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या भूमिका रंगवणाऱ्या कांताबाई खऱ्या आयुष्यात सुद्धा तशाच धाडसी होत्या. त्यांनी खानदेशामध्ये आनंदराव महाजन यांच्या तमाशात काही काळ काम केलं. पण कधी काळी पतीच्या म्हणजे स्वतःच्या तमाशामध्ये मालकीन म्हणून काम केलेल्या कांताबाईंना दुसऱ्याच्या फडामध्ये काम करणं काही रुचत नव्हतं. त्यांनी अवघ्या 4-5 वर्षामध्ये जिद्दीने पै पै पैसा जमवला, काही रक्कम जमा केली. त्यावेळी चंद्रकांत ढवळपुरीकर सह बाबुराव सविंदेकर सोबत दत्ता महाडिक पुणेकर हा tamasha फड सगळ्या महाराष्ट्रात गाजत होता. ही सर्व मंडळी tukaram khedkar यांना मानणारी मंडळी होती. त्यांच्याकडे तमाशाचं काही सामान विक्रीला आहे की कांताबाईंना कळालं आणि ते कळाल्यानंतर कांताबाईंनी त्यांच्याकडचं जुनं स्टेज, तमाशाचे ते जुने पडदे, स्टेजवरती लावायची चांदणी, एक ताडपत्री आणि जुनी बाजाची पेटी विकत घेतली. संगमनेर जवळच्या वडगाव पानला सर्कसचे तंबू शिवले जायचे, तिथे एक तंबू त्यांनी शिवायला टाकला. एक जुनी गाडी विकत घेतली आणि एक गाडी भाड्याने घेतली. 1969 मध्ये कांताबाई सातारकरसह मास्टर रघुवीर खेडकर लोकनाट्य tamasha मंडळ या नावाने स्वतःचा tamasha फड सुरू केला. एक उत्तम अभिनेत्री, उत्तम गायिका, उत्तम वगनाट्य दिग्दर्शिका, उत्तम व्यवस्थापक अशा विविध भूमिका निभावताना कांताबाईंनी tamasha क्षेत्रात स्वतःचे एक वेगळं स्थान निर्माण केलं. मराठी रंगभूमीवरती पुरुषांनी स्त्रियांच्या भूमिका केल्याची अनेक उदाहरणं आहेत, पण एका स्त्रीने पुरुषी भूमिका केल्याची उदाहरणे आपल्याला क्वचितच आढळतात. कांताबाईंनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिका इतक्या हुबेहूब उठवल्या की त्या पुरुष कलाकारांना सुद्धा वठवता येणार नाही. कांताबाईंच्या कन्या अनिता आणि अलका या सुद्धा कांताबाईंबरोबर आता तमाशात काम करायच्या. सुमारे 10 वर्ष tamasha चालल्यावरती पुन्हा आर्थिक अडचणी उभ्या राहिल्या. tamasha फड बंद पडतो काय अशी परिस्थिती निर्माण झाली. पण याही वेळी कांताबाई खचून गेल्या नाहीत. त्यांनी थेट तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांची भेट घेऊन त्यांना आपली अडचण सांगण्याचं ठरवलं. सोबत 2-3 कलाकार घेऊन त्या मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटल्या. आपली अडचण सांगितली. आश्चर्य म्हणजे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेबांनी व्यक्तिगत पातळीवरती त्यांना 15,000 रुपये मदत केली. संगमनेरचे तत्कालीन प्रांताधिकारी व पुढे सिक्कीमचे राज्यपाल झालेले म्हणजेच आत्ता सातारचे माजी खासदार श्रीनिवास पाटील यांनी त्यांना एका नॅशनल बँकेकडनं कर्ज मिळवून दिलं. पुनश्च हरिओम म्हणत कांताबाईंनी तमाशाला सुरुवात केली. tamasha नव्या जोमाने सुरू झाला. मुलगा रघुवीर खेडकर सोंगाड्या म्हणून तमाशाच्या रंगभूमीवरती कार्य करू लागला आणि तेव्हापासूनच महाराष्ट्रातील अग्रगण्य tamasha फड म्हणून या tamasha फडाची ओळख तयार झाली. kantabai satarkar यांचं वैशिष्ट्य म्हणजे सातत्याने नवनवीन प्रयोग करीत राहणं. पुण्यात tamasha असला की त्या वर्तमानपत्रामध्ये आपल्या तमाशाची जाहिरात द्यायच्या.
रायगडचे राणी या वगनाट्यात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका kantabai satarkar करणार असा उल्लेख त्या न्यूजपेपरमध्ये आला तर प्रेक्षक त्या तमाशाकडे अट्रॅक्ट व्हायची. तमाशाला नावं ठेवणारी मंडळी तर यायचीच, पण यांच्यासोबत स्त्रिया सुद्धा या तमाशाला यायच्या. रायगडचे राणी हे वगनाट्य त्यातल्या kantabai satarkar यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमुळे गाजवलं. पण गवळ्याची रंभा, गोविंदा गोपाळा, 1857चा दरोडा, तडा गेलेला घडा, अधुरे माझे स्वप्न, कलंकिता मी धन्य झाले, असे पुढारी आमचे वैरी, डोम्या नाग अर्थात सक्का भाऊ पक्का वैरी, कोंढाण्यावरती स्वारी आदी वगनाट्यात कांताबाईंनी आपल्या अभिनयाद्वारे प्रेक्षकांची मनं जिंकली. कांताबाईंच्या तमाशाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं संपूर्ण कुटुंब आज सुद्धा एकत्र राहून tamasha रंगभूमीची सेवा करते. त्यांचे चिरंजीव कलाभूषण रघुवीर भाऊ खेडकर, मुलगी अनिता, अलका, मंदाराणी, नातू मोहित व अभिजित, नातसून अमृता, नात पूजा, जावई दीपकराव मेंगजी, गोतांबर सौदांडेकर, राजेश खोल्लम असा संपूर्ण परिवार tamasha रंगभूमीवरती आजही कार्यरत आहे. पण 2021 मध्ये कोविडची साथ आली आणि सगळंच संपलं. कांताबाईंची मुलगी अनिता उर्फ बेबीताई यांचं कोरोनानं निधन झालं. आपली मुलगी गेली हे कांताबाईंना माहीत पण नव्हतं. तो 4-5 दिवसांमध्येच kantabai satarkar सुद्धा कोरोनामुळे हे जग सोडून गेल्या. कांताबाई यांच्या निधनानंतर त्यांचा नातू म्हणजेच अनिताताईंचाच मुलगा, ज्याने tamasha कलावंत म्हणून कमी वेळेमध्ये स्वतःची ओळख तयार केली होती, तो अभिजित उर्फ बबलू याचं सुद्धा कोरोनानं निधन झालं. 10 दिवसांमध्येच खेडकर कुटुंबातील 3 व्यक्ती जग सोडून गेल्या. दुःखालाही दुःख व्हावं अशी वेळ रघुवीर भाऊ खेडकर यांच्यावरती आली. आधी बहीण, मग आई व नंतर भाचा, तिघही एकाच वेळी गेले आणि त्यांच्या एकाच वेळी जाण्याने अख्ख्या जगाला हसवणारा अवलिया स्वतः दुःखात बुडाला होता. तेव्हाची वेळ कशी असेल याची कल्पना आपण करू शकत नाही. अशी वेळ कोणावरही येऊ नये. सन 2005 मध्ये maharashtra शासनाने tamasha क्षेत्रातील योगदानासाठीचा पहिला विठाबाई नारायणगावकर जीवन गौरव पुरस्कार कांताबाईंना दिला होता. दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा प्रसंगी कांताबाई व रघुवीर भाऊ यांना tamasha सादर करण्याचा बहुमान मिळाला होता. मुंबई विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये तंबू लावून सिने नाट्यसृष्टीतील मान्यवरांसाठी tamasha सादर करण्याचा पहिला बहुमान सुद्धा या दोघांनाच मिळाला आहे. रघुवीर भाऊ खेडकर व kantabai satarkar यांच्या आयुष्यामध्ये घडलेला काळजाला हात घालणारा व मनाला हळवं करणारा एका प्रसंगावरती मी व्हिडिओ बनवलाय. तो व्हिडिओ वर I बटनवरती दिलेला आहे, तो एकदा चेक करा आणि तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर आपल्या ekdam ok YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.